इकडे वळायचं का? Pimpalner चं का Maruti mandir ना? हा, नाही, Pimpalner ला जायचं आम्हाला. ते मारुतीच मंदिर नाही का?
पिंपळाच्या झाडात दृष्टांत झालता. हे याला कुंड आहे, तीर्थ म्हणता.
हा हा.
रोग आल्यावर म्हणजे हे गाव उद्ध्वस्त झालं पूर्ण.
अच्छा.
तर नमस्कार मंडळी, मी वैभव साठे पाटील के जालना वैभव आणि स्वागत आहे आपल्या नव्या फ्रेश एकदम ब्लॉग मध्ये आपल्या.
अरे भाऊ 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 भाऊ, चॅनल माझं.
अरे भाऊ, काय करायला लागला तू?
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं आदित्य, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आजच्या ब्लॉग मध्ये आपण जाणार आहोत कुठं जाणार आहोत?
Pimpalner ला, तिथं Maruti mandir आहे आणि खूप दिवसापासून खूप सारे लोक म्हणत होते आम्हाला जा जा, तर आम्ही आज जाण्याचा प्लॅन केला. त्याच्यानंतर एक परत एक देवीचं मंदिर आहे गुगळा देवी म्हणून, तुम्हाला ते सर्व आम्ही व्हिडिओ मध्ये दाखवू, फक्त शेवटपर्यंत बघा तुम्ही.
हा. आणि आजचा ब्लॉग आपल्या दरवेळेसच्या ब्लॉग पेक्षा थोडा वेगळा वेगळा असणार.
थोडा युनिक आहे आणि कसा वाटतो शेवटला नक्की सांगा आणि शेवटपर्यंत नाही पाहिलं ना तुम्ही बघा.
हा, <laughs> शेवटपर्यंत बघा.
चला मग स्टार्ट करू आपण. तू तर हेल्मेट घालायला लागला, मला
हा, <laughs> आपले आपले हेल्मेट आणावं लागते हो.
हेल्मेट मला नाही आणलं, असं असतं करावं कुठं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही निघालो Pimpalner या ठिकाणी जाण्यासाठी. Pimpalner हे Buldhala जिल्ह्यातील Deulgaonraja तालुक्यातील एक गाव आहे, जे गाव अंबडपासून साधारणतः 56 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे, तर जालन्यापासून साधारणतः 26 किलोमीटरांच्या अंतरावरती आहे. तर चला मग भेटूयात आपल्या पुढील वाटेमध्ये.
तर सध्या आम्ही जालन्यामधील समृद्धी महामार्गाच्या खाली आहे, वरती जाऊ शकत नाही.
<laughs>
तर आता जवळपास 25 किलोमीटर बाकी असेल आणि पहिल्या वेळेसच चाललो आम्ही, खूप वेळेस गेलेलो इकडे देऊळगाव राजाला.
हा,
तर मी आज फर्स्ट टाइम जातोय.
Deulgaonraja,
काय म्हणलं
Deulgaonraja आणखी कोणतं गाव आहे त्यामध्ये?
कोणतं?
वाघरी, वाघरी गाव गेलतो.
हा, म्हणजे वाघुरला गेलो होतो आम्ही.
हा हा,
तो व्हिडिओ जर पाहिला नसेल तर लिंक दिला आम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये, नक्की बघा.
आपलं झालं. हा हा, इकडे वळायचं का? Pimpalner चं का Maruti mandir ना? किती लांब आहे इथून? जवळ आहे का? बरं बरं, धन्यवाद. ठीक आहे ठीक आहे, चालतं. इथं समोर यायचं, चालतं.
ठीक आहे ठीक आहे. तर किती 10-12 किलोमीटर बनले का?
हा, 10-12 किलोमीटर जवळ आहे म्हणजे इथून.
जवळच 10-12 किलोमीटर.
टर्न घ्यायचा म्हणजे इथं समोर काहीतरी याच्यावर गेल्यावर चौफुली गेल्यावर हा विचार म्हणजे तिथं कोण
आणि गुगल मॅपच्या भरोश्यावर येऊ नका तुम्ही.
<laughs> गुगल मॅप 300 किलोमीटर दाखवा लागलं.
आणि हा म्हणतो पूर्ण महाराष्ट्र फिरायचा आम्हाला स्प्लेंडरवर.
हा, स्प्लेंडरला आपल्याला बदलायचं आहे पुढे चालू कशामध्ये?
कशामध्ये बदलतो? हा, बुलेट मध्ये,
<laughs> चालतं, हिमालयामध्ये.
हिमालयामध्ये बदलायची.
मग हिमालयामध्ये जायचं आपल्याला डायरेक्ट तिकडे.
पेट्रोल टाकलं डायरेक्ट हिमालयामध्ये.
हा
आता सध्या पेट्रोल 50-50 केला आम्ही.
हा, दोघांनी तंगी चालू आहे पहिलेच.
हा, तंगी चालू आहे आणि त्याच्यात असं व्हायला बाबा. चलो
चला भेटू पुढच्या कार्यक्रमात आपल्या.
बाबा, Pimpalner Pimpalner
Pimpalner, Pimpalner कुठे आहे?
हा
समोर गेले ना आता पुढे तुम्ही इकडे साईडला रोड आहे, पहिल्या स्टॉपला पिंपळनेरला.
हा हा
उजव्या साईडला का?
हा, सिंदखेड रोड लय मोठा पंपाच्या पुढे सिंदखेडला जाणार.
हा, नाही Pimpalner ला जायचं आम्हाला. ते मारुतीच मंदिर नाही का?
हा,
हा, उजव्या बाजूला वळायचं का?
उजव्या बाजूने मारायचं.
हा, किती लांब इथून ते टर्न?
एवढं आता इथून एक
6 किलोमीटर वरतून टर्न माझा उजव्या बाजूला, उजव्या बाजूला. मग तिकडे त्या रोडला Maruti mandir आहे.
हा, लगेच पहिल्या स्टॉपवर लगेच.
चालतंय, धन्यवाद. राम राम.
तर मित्रांनो, पुढे Deulgaonraja या ठिकाणी आल्याच नंतर आपल्याला आपल्या चॅनलचे काही सबस्क्रायबरही मिळाले, ज्यांनी आपल्याला Pimpalner या ठिकाणी असलेल्या मारुती मंदिरामध्ये जाण्यासाठीही मदत केली. तर चला मग भेटूयात आता थेट श्री Hanuman mandir Pimpalner या ठिकाणी.
कुठले लोकांचे ते Pimpalner ला झालो होता, याला तिकडेच आहे ना मारुती.
Pimpalner चाललो होतो. हा, किती? हा का?
हो का?
किती लांब आहे इथून?
तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री मारुती संस्थान Pimpalner या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि त्यासोबतच या मंदिराची पाहणीही करूयात.
हो, तुमचं परिचय सांगा, आपण कोणत्या ठिकाणी आलो, काय ते मंदिराचे वगैरे.
नमस्कार. बुलढाणा जिल्ह्यातील Deulgaonraja तालुका येथील प्रसिद्ध असलेले Hanuman mandir Pimpalner, राजाचे गाव असलेले Deulgaonraja हे नाव प्रसिद्ध असलेले Deulgaonraja म्हणून ओळखले जाते. आमना नदीच्या तीरावर असलेले Hanuman mandir हे पूर्वी काळी आणि खूप प्रसिद्ध असलेले हे मंदिर खूप काळाचे आहे. त्याच्यातले संत रामदास स्वामी महाराज यांना पिंपळाच्या झाडात दृष्टांत झाला आणि दृष्टांत झाल्यानंतर त्यांच्या मारुतीची प्रतिमा त्यांना दिसण्यात आली. ती प्रतिमा दिसल्यानंतर त्यांनी त्या तिथेच त्या मारुतीची स्थापना केली व काही काळानंतर नावा येथील संत रंगनाथ महाराज मंदिरातील त्यांनी मंदिराचे जुने मंदिराचे जीर्णोद्धार करून या मंदिराचा काळपालट करण्यास आरंभ केला. काही काळानंतर
पुढे आत येऊ. पुढे. हा.
म्हणजे जे रंगनाथ स्वामी आहेत आपले याचे नावाचे, त्यांनी याचा जीर्णोद्धार केला.
नाव रंगनाथ महाराज, रंगनाथ महाराज हा जीर्णोद्धार केला.
रंगनाथ महाराज, हा, त्यांनी याचा जीर्णोद्धार केला. आपण तर हे मंदिर कधी म्हणजे कोणत्या काळात लागलं, किती जुनं असं?
मंदिर हे संत रामदास महाराजांच्या काळातलं मंदिर,
अच्छा, म्हणजे जवळपास 300 ते हा 300 350 वर्ष.
350-400 वर्षापूर्वीचं मंदिर आहे.
हा
नंतर Deulgaonraja इथं नदीच्या तीरावर असल्यामुळे इथं पिंपळाच्या झाडामध्ये मंदिर मारुतीची प्रतिमा दिसली.
हा
ती प्रतिमा दिसल्यानंतर रामदास स्वामी महाराजांनी त्या मूर्तीची स्थापना केली व प्रवासाला समोर निघून गेले.
हा हम्म
काही काळानंतर रंगनाथ महाराज राहणार नावा यांनी इथे विश्रांती घेतली व विश्रांती घेतल्यानंतर काही काळ राहून येथे जुन्या मंदिराचे जीर्णोद्धार केले.
हम्म हम्म हम्म
जीर्णोद्धार केल्यानंतर मंदिराला म्हणजे एक जीर्णोद्धार झाल्यानंतर काळापाडा म्हणजे समोर न्यायचे एक दृष्टांत त्यांनी देऊन ते समोर प्रवासाला गेले.
हा हा
काही काळानंतर 1985 पासून Maruti mandir हे ट्रस्ट होऊन त्याची स्थापना करण्यात आली.
हा
स्थापना केल्यानंतर हळूहळू जसे जसे भक्तमंडळ वाढत गेले तसतसे मंदिराचा जीर्णोद्धार व उद्धार वाढत गेला, डेव्हलपमेंट होत गेले.
हा डेव्हलपमेंट होत गेली त्याची. हम्म
त्याच्यानंतर इथे दर शनिवार व मंगळवार असे 11 प्रमाणे केल्यास मारुतीच्या वाऱ्या शनिवार किंवा मंगळवार वाऱ्या केल्यास जे भक्ताची मनोकामना इथे पूर्ण होते.
हा हम्म हम्म अच्छा.
त्याच्यात वर्षातून 3 वेळेस या मंदिराला महत्त्व आहे.
हम्म
एक अश्विन शुद्ध दशमीला वर्षातून इथे मारुती मंदिरामध्ये अश्विन शुद्ध दशमीला बालाजी महाराजाची यात्रा असते.
हा
त्या निमित्तानं बालाजी महाराज हे शिंगारंगण करण्यासाठी नदीच्या तीरावर येते.
हम्म
त्याच निमित्तानं अनेक जण भक्तमंडळ बाहेरगावी पूर्वीचे गेलेले गावी असलेले काही गाव बाहेरगावून येणारे असे बरेच भक्तमंडळ इथे मारुतीच्या दर्शनाला येते.
हा
तसेच नंतर कार्तिक शुद्ध अश्विन पाडव्याला, गुढीपाडवा आपल्या दिवाळीच्या पाडव्याला त्या दिवशी इथे महत्त्व आहे की बाला जसे कोणी नवस केलेला असेल की बाबा माझं असं झाल्यास मी भाराभर गुळ वाहील, याचप्रमाणे इथे त्यावेळेस पाडव्यानिमित्त उत्सव केला जातो व वर्षाची जी आपण मनोकामना केलेली आहे ती पूर्ण झाल्यावर इथे नवस फेडला जातो.
हा हम्म हा हा हम्म हम्म
त्याच्यानंतर चैत्र शुद्ध नवमीला हनुमान जयंतीनिमित्त रामनवमी ते हनुमान जयंतीनिमित्त हनुमान श्रींची जन्म उत्सव साजरे केला जातो.
हम्म
त्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह असतो.
तसेच सकाळ संध्याकाळ असे मिळून 14 पंक्ती असते अन्नदान व शेवटच्या दिवशी जन्म उत्सव होऊन काल्याचे कीर्तन होते व सप्त्याची सांगता होते.
अच्छा.
आणि विशेष करून वर्षभरात इथे मारुती संस्थान मंदिरामध्ये वर्षभरात 48 भंडारे होते अन्न वर्षात.
48 घंटा वर्षातून.
आणि श्रावण महिना, अधिक मास या व्यतिरिक्त हे वेगळे कार्यक्रम चालूच असते. हां, आणि हे महत्त्व आहे. आणि विशेष करून जालन्यातील मराठवाडा या विभागातून भरपूर जण भक्त मंडळी येऊन इथे दर्शनाचा लाभ घेते आणि प्रसादही घेऊन जाते.
म्हणजे जसं खुलताबादला गर्दी होती शनिवारी मंगळवारी, त्याप्रमाणे इथं पण गर्दी होती
तसंच तसं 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 दर शनिवारी कमीत कमी 10 ते 15 हजार लोक असते दर्शन.
दर शनिवारी, शनिवारी आणि मंगळवारी.
हा, मंगळवारी, शनिवारी, मंगळ, शनिवार करून विशेष करून जास्त, मंगळवारी चालू राहते.
हां हां, पण शनिवारी जास्त करून.
हा, शनिवारी जास्त राहते.
हां, आपल्या जालना जिल्हा म्हणजे मराठवाड्यातले भरपूर लांब, हां, भरपूर लोक जातात, 10-1 हजार लोक समजा.
जालना जिल्हा, मराठवाडा पूर्ण, मराठवाडा भरपूर जण येते तसे.
अच्छा.
आणि बाहेर अन्नछत्र येतं इकडे.
हां, तिकडे अन्नक्षेत्र आहे का?
हा,
तर ही मूर्ती आपली जी आहे की स्वयंभू एका हां
स्वयंभू आहे, पिंपळाच्या झाडात निघलेली आहे.
हां, म्हणजे समर्थ रामदास स्वामींना पिंपळाच्या झाडामध्ये त्यांना हे झालं.
आणि समाजाच्या हाताने आणि परिसरमध्ये पिंपळाचे झाड खूप होते.
हां, या.
ते पिंपळाचे झाड असल्यामुळे त्याचं नाव Pimpalner पडण्यात आलं.
अच्छा, म्हणजे ते पिंपळ झाड भरपूर होते म्हणून Pimpalner या गावाचं नाव पडलं.
हा, Pimpalner. आणि म्हणजे एकदा हे गाव जसं आता पोलोरा रोग आलता, आता हे कोरोना आला, तसा एक मानमोडी रोग आलता.
हां हां हां.
ते रोग आल्यावर म्हणजे हे गाव उद्ध्वस्त झालं पूर्ण.
अच्छा, कोणता रोग आला म्हणजे?
मानमोडी रोग म्हणजे मान उमेटिंग झालं, मान टाकले गेले, असा एक रोग होता.
मानमोडी रोग. अच्छा अच्छा अच्छा. हां हां.
त्या रोगाच्या काळात हे गाव पूर्ण उद्ध्वस्त झालं.
अच्छा, हे Pimpalner देवा.
हा, तर पुनर्वसन झालेले ह्या गावाचं डबल.
अच्छा.
हा, तर या भगवंताच्या कृपेमुळे पूर्ण वसन झालेले गाव. त्या निमित्तानं मागे देवीची स्थापना करण्यात आलेली जुन्या काळी.
हां हां हां
जसं आपण मानमर्यादा करतो देवाची, तशी त्या देवीची मानमर्यादा केलेली आहे.
हां. अच्छा, इथंच पाठीमागं.
पाठीमागची देवी.
हां, म्हणजे या मंदिराच्या पाठीमागे आपल्या इथं इथं दिसते का नाही?
हा, हे तेच पाठीमाग. हा, तर ती देवी तसं रेणुका माताचं स्वरूप आहे.
हां
हा, ते तेव्हा म्हणजे देवाचं नामस्मरण करून ती देवाची स्थापना करण्यात आलेली त्या देवीची.
हां हां. अच्छा, वाटलं दिसते नाही इथं पाठीमागे, चला बघू आपण.
हा, दिसत इथं.
ये वाटलं.
पैसे
या या देवीच्या मंदिरास म्हणजे या देवी स्थापना याच्या वेळेला झाली का म्हणजे?
वेगळे आहे हे, ही अशी लोकांनीच बसवलेली आहे.
हां. अच्छा, तर ही कधी बसवली ती देवीचं?
हे तर अजून काही कल्पना म्हणजे भरपूर दिवस झालेले आहे तरी.
हो का?
हा, ही खाली होती, आता बांधकाम वगैरे करून वरती हे केलेली.
हां हां, पहिले खाली होती का?
हां, आता डेव्हलपमेंट केलं, निदान झालं त्याच्यात, तर डबल पूर्ण वसन झालं, पूर्ण स्थापना होऊन नंतर डबल आसपासचा परिसर वगैरे राहून इथे लागायला लागला.
ते बांधकाम वगैरे करून हे मग ते जेव्हा ते रोगाचं हे झालं तर त्याच्यानंतर, हा त्याच्यानंतर या देवीची स्थापना झाली ना? अच्छा. हां हां
आणि आजूबाजूला शेती असलेले लोक, गावातली जी शेती लोकांची आजूबाजूला शेती आहे, त्याच्यामुळे इथे डबल पूर्ण वसन झालं सगळ्यांचं.
हां हां. अच्छा.
त्याच्यानंतर याला रामतीर्थ म्हणतात ह्या विहिरीत.
हे जे करते इथं काय काय करते नेमकं?
हां, आता हे किचन आहे.
हां, इथं किचन वगैरे.
आता म्हणजे ते पलीकडचे किचन जुनं आहे, ते आता इथे डेव्हलपमेंट व्हायला लागलं.
हां हां हां.
आता याच्या 1000 लोकांचा अन्नदान वगैरे समजा, डबल मजली येणाऱ्या भक्तांसाठी सोय आहे.
जेवणाचं वगैरे समजा. हां, डबल मजली करणार. अच्छा.
हे याला कुंड आहे, तीर्थ म्हणता.
हां हां.
देवघरामध्ये 108 तीर्थ आहे तसे.
अच्छा, कुंड आहेत का?
हां, आपण त्याला विहीर म्हणतो, पण तसे 108 कुंड आहेत.
हां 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 हां. हा आपला पूर्ण मंदिराचा परिसर आहे.
हा मंदिराचा पूर्ण परिसर आहे.
हां हां, इथं दत्त मंदिर.
दत्त मंदिर आहे, तिथं कोंडोबा महाराजांची समाधी आहे.
हां.
अलीकडे ठेकेदार महाराजांची समाधी आहे.
अच्छा.
म्हणजे बराच माझ्या आधीपासून भरपूर जण होऊन गेलेले ब्राह्मण पूजे.
हां हां. अच्छा, तर तुम्ही म्हणजे वंश परंपरे पुजारी येते तर का?
नाही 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 नाही, सेवा म्हणून असं लागलो ना.
हां. अच्छा, नियुक्ती इथं असं हे करून झालं.
हा, पुजारी म्हणून लागलो.
हां.
आता मला 20-22 वर्ष झालेले.
अच्छा, तुम्ही 22 वर्षापासून इथे पूजा करता.
हो, त्याच्या आधी नारायण महाराज जोशी म्हणून होते.
तुमचा परिचय जाऊन. हां
त्याच्या आधी सूर्यचंद्र महाराज फुलझाडे म्हणून होते, त्यांना ठेकेदार नावाने प्रसिद्ध होते.
हां. अच्छा.
असे बरेच जण होऊन गेले. माझा परिचय, मी संदीप मनोहर गरुडे, बालाजी क्षेत्र उपाध्याय, म्हणजे जसं खेड्याचे ब्राह्मण असते ठराविक, तसे आम्ही या गावाचे ठराविक स्थायिक ब्राह्मण आहे, क्षेत्र उपाध्याय, आणि राहणार बालाजी मंदिराजवळ राहतो.
हां. अच्छा. हां हां हां. Pimpalner. अच्छा. हां. चालेल, धन्यवाद.
चालेल.
चला मग आता कुठं?
ॲट अ टाइम दोन फोन आणि ब्लॉगिंग चालू आहे, त्याच्यामुळे थोडी प्रॉब्लेम होते, कारण माझा मिनी ब्लॉगसाठी रेकॉर्डिंग चालू आहे इकडे आणि तिकडे लॉंग.
<laughs> हे आपलं लॉंग व्हिडिओ. आता आपण चाललो गुगलाची ते.
गुगळा देवीला चाललो आता. इथं महाराजा सांगितल्याप्रमाणे तिथं राष्ट्रमाता जिजाऊ, मासाहेब जिजाऊ त्या पूजा करायला येत होत्या आणि त्यांना दृष्टांत झाला होता.
हां हां.
तर आता तिथे जाऊ आणि तिथलं नेचर बघून म्हणजे तुमचं मन प्रसन्न होईल. माझं तर झालं होतं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री मारुती संस्थान पिंपळनेर या ठिकाणची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिराच्या सर्व विश्वस्त मंडळींचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बजरंगबली की जय.